जय जय महाराष्ट्र माझा ही कविता महाराष्ट्राचे राज्यगीत आहे आणि ती कवी राजा निळकंठ बढे यांनी लिहिली आहे. या कवितेवर आधारित काही प्रश्न आणि त्यांची उत्तरे. प्रश्न 1. जय जय महाराष्ट्र माझा या कवितेचे कवी कोण आहेत? उत्तर, जय जय महाराष्ट्र माझा या कवितेचे कवी राजा निळकंठ बढे हे आहेत. प्रश्न 2. दिल्लीचे तख्त कोण राखते असे कवितेत म्हटले आहे? उत्तर, दिल्लीचे तख्त महाराष्ट्र राखते असे कवितेत म्हटले आहे. प्रश्न 3. महाराष्ट्राच्या भूमीवर कशाची लेणी कोरली आहेत? उत्तर, महाराष्ट्राच्या भूमीवर अभिमानाची लेणी कोरली आहेत. प्रश्न 4. भीमथडीच्या तटांना कोणते पाणी पाजले असे कवितेत म्हटले आहे? उत्तर, भीमथडीच्या तटांना यमुनेचे पाणी पाजले असे कवितेत म्हटले आहे. प्रश्न 5. कवितेत गगनभेदी कशाचे वर्णन केले आहे? उत्तर, कवितेत गगनभेदी कशाचे वर्णन केले आहे? या प्रश्नाचे उत्तर कवितेच्या पूर्ण रचनेवर अवलंबून आहे. सामान्यतः महाराष्ट्राच्या शौर्याचे किंवा गर्जनांचे वर्णन गगनभेदी असे केले जाते. प्रश्न 6. महाराष्ट्रातील जनता कशाला न घाबरता पुढे जाते असे कवितेत सांगितले आहे? उत्तर, महाराष्ट्रातील जनता दारिद्र्य आणि संकटांना न घाबरता पुढे जाते असे कवितेत सांगितले आहे. प्रश्न 7. सह्याद्रीचा सिंह असे कोणाला म्हटले आहे? उत्तर, सह्याद्रीचा सिंह असे शिवशंभूराजाला, शिवाजी महाराजांना म्हटले आहे. प्रश्न 8. या कवितेतून कवीने महाराष्ट्राबद्दल कोणती भावना व्यक्त केली आहे? उत्तर, या कवितेतून महाराष्ट्राबद्दल अभिमान, शौर्य, त्याग आणि समृद्धीची भावना व्यक्त केली आहे. ही कविता महाराष्ट्राच्या ऐतिहासिक, भौगोलिक आणि सांस्कृतिक वैभवाचे गुणगान गाते. प्रश्न 9. ही कविता महाराष्ट्राचे काय म्हणून घोषित करण्यात आली आहे? उत्तर, ही कविता महाराष्ट्राचे राज्यगीत म्हणून घोषित करण्यात आली आहे. प्रश्न 10. मातीच्या गगरीतून कोणते पाणी प्यायले असे कवितेत म्हटले आहे? उत्तर, मातीच्या गगरीतून एकजुटीचे पाणी प्यायले असे कवितेत म्हटले आहे. येथे एकजुटीचे हा प्रतिकात्मक अर्थ आहे, मातीतील आपलेपणाचे. शाळा शिडवणे नंबर 1 कडून इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रसिद्ध.